संघटनेचा आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
कोपरगावात बंजारा समाज ST प्रवर्गात समाविष्ट करण्यात विरोध, अन्यथा आंदोलनाचा इशारा. आदिवासी समाजाकडून 29 तारखेला आंदोलन करण्यात येईल. संपूर्ण माहिती अशी की कोपरगाव तालुक्यातील बंजारा समाज ST प्रवर्गात करण्यात येत असल्याने तीव्र विरोध व्यक्त करण्यात आला. हा निर्णय तातडीने थांबवा अशी मागणी आज विविध आदिवासी समाज व संयुक्त संघटकांनी केली. या मागणीचे निवेदन तालुका तहसीलदार सावंत साहेब आणि शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांना देण्यात आले. निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे की बंजारा समाजाला ST प्रवर्गात सामावून घेतल्यामुळे आदिवासी समाजाचे शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक हक्क धोक्यात येतील. त्यामुळे शासनाने तातडीने या निर्णयाला स्थगिती द्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा देण्यात आला. संयुक्त संघटनेतर्फे 29 सप्टेंबर रोजी कोपरगाव तहसील कार्यालयावर भव्य आंदोलन करण्यात येईल अशी माहिती देण्यात आली. त्यावेळी विविध समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असल्याचे सांगण्यात आले. या ऐतिहासिक मोर्चाचे नेतृत्व एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी ढवळे साहेब करणार असून आदिवासी समाज मोठ्या संख्येने सहभागी राहील. हे निवेदन सादर करताना उपस्थित पदाधिकारी जिल्हा संपर्क प्रमुख उत्तम पवार, तालुका अध्यक्ष कोपरगाव निलेश ठाकरे, कार्याध्यक्ष कोपरगाव वाल्मिक गोधडे, टायगर फोर्स तालुका अध्यक्ष बाळासाहेब मोरे, तालुका उपाध्यक्ष अनिल सोनवणे, विद्यार्थी संघटना तालुका अध्यक्ष अनिल सोनवणे, टायगर फोर्स तालुका उपाध्यक्ष बाळासाहेब बेर्डे, विद्यार्थी संघटना तालुका उपाध्यक्ष तसेच रघुनाथ माळी, रामकृष्ण माळी, विनोद माळी, राजेंद्र पवार, जनार्दन सोनवणे, कैलास इंगळे, रोहिदास पिंगळे, श्रावण वाघ, रघु कुरसने, सतीश बोधे, बाळासाहेब मेथाने, नितीन मोरे, संजय गायकवाड, राजेंद्र गायकवाड अधिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष शिवाजीराजे ढवळे साहेब, त्याचबरोबर महासचिव किरणजी ठाकरे सर व आज कोपरगाव तहसील कार्यालय या ठिकाणी एकलव्य संघटनाची सर्व टीम या ठिकाणी आलेली आहे. तर आज प्रमुख विषय घेऊन या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन देण्यात आलंय का जो बंजारा समाज हा ST कॅटेगरीमध्ये जे आरक्षण मागतोय तर त्याचा विरोध म्हणून या ठिकाणी एकलव्य संघटनेच्या वतीने त्याचा विरोध म्हणून आज या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. तर एकलव्य संघटनेच्या वतीने येत्या 29 तारखेला कोपरगाव तालुक्यामध्ये KPP मैदानपासून 29 तारखेला मोर्चा या ठिकाणी निघणार आहे. तर या ठिकाणी आम्ही एकलव्य संघटनेच्या वतीने सर्व तालुका कमिटीच्या वतीने समाजाला असा आग्रहाचं मनापासून विनंती करतो का आज जर बघितलं तर आजही आदिवासी समाजाला या ठिकाणी न्याय या ठिकाणी मिळत नाही. आज प्रमुख विषय घेऊन या ठिकाणी आपण निवेदन दिलेलं आहे. तर आज जर बघितलं तर आपल्या ST कॅटेगरीला आज 60% आरक्षण आहे, तरी देखील त्यांना आज स्वतः राहण्यासाठी जागा नाहीये. आज शिक्षणाच्या बाबतीत जर विचार केला तर त्या ठिकाणी आपल्या मुलांना आज पाहिजे त्या सुविधा त्या ठिकाणी नाही आहेत. जर प्रमुख विषय जर हाताशी घेऊन जर विचार केला तर आज घरकुलासाठी जागा नाही आहे, त्याचबरोबर मेल्यानंतर स्मशानभूमी सुद्धा आदिवासी समाजाला नाही आहे. तर ST कॅटेगरीला आरक्षण असून सुद्धा आजही असं प्रकारे लढा लढा देण्याची वेळ आज आदिवासी समाजाला ST कॅटेगरीला येत आहे. अशी परिस्थिती असताना बंजारा समाज सुद्धा ST कॅटेगरीमध्ये आम्हाला घ्या म्हणून त्या ठिकाणी एक आग्रह मागणी करीत आहे. जर बघितलं आदिवासी समाजाला या ठिकाणी कोणती सवलत आज नाहीये, तर म्हणून एकलव्य संघटनेच्या वतीने समस्त कोपरगाव तालुक्यातल्या आदिवासी समाज, तर वेगवेगळ्या संघटना जरी असतील तर आपल्या समाजावर जर अन्याय होत असेल तर एक समाजाचा सिम्बॉल साईडला ठेवून त्या ठिकाणी समाज म्हणून 29 तारखेला कोपरगाव या ठिकाणी 29 तारखेला या ठिकाणी आपण यावं म्हणून संघटनेच्या वतीने, पदाधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही सर्वसामान्य जनतेतल्या माता भगिनींना विनंती करतोय. वेगवेगळ्या संघटनेचे राजकीय नेते असतील समाजातले त्यांनाही विनंती करतो का आपण या ठिकाणी एक नेते म्हणून नाही तर समाजावर जर आपल्या याच्यावर जर कोणी जर सुरी ठेवून आपलं हे करत असेल तर त्या ठिकाणी न्याय देण्यासाठी आपल्याला समाज म्हणून एकत्र यायचंय, कोणी नेता म्हणून त्या ठिकाणी यायचं नाहीये. तर मी एकच विनंती करतो संघटनेच्या वतीने का आपण सर्वांनी 29 तारखेला, येत्या 19 तारखेला या ठिकाणी सोमवारच्या दिवशी KBP मैदान या ठिकाणी हजर राहून या मोर्चासाठी सहभागी व्हावं आणि आपल्या आपल्या समाजावर जो अन्याय होण्याचा प्रयत्न करत आहे, बंजारा समाज ST आरक्षण मागण्याचा प्रयत्न करत आहे, त्याला विरोध म्हणून आपण सर्वांनी एकत्र यावं अशी विनंती करतो. जय एकलव्य, जय भीम, जय संविधान.
कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ उल्हारे.